तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी.
हो मित्रांनो, कशात तुम्ही? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करताय. कारण मी आता स्टार्ट ब्लॉग करणार आहे, कारण आपल्याला सगळ्या देवांच्या आपण भेट देणार आहेत. तर पुढे बघूया आपण, चला.
एक वर्ष बसलेली असते, तर गेल्या वर्षी बसले होते, अशी उभी आहे ना, पुढच्या वर्षी बसलेली असते.
मित्रांनो, आपल्या उमरखडीच्या आई माऊलीचं वैशिष्ट्य असं आहे की एक वर्ष बसून असते आणि एक वर्ष उभी असते, कारण चंदनाच्या लाकडापासून ती तयार केलेली असते. तर आणि जे वाघाचे जे डोळे असतात ते बाहेरनं मागवलेले आहेत आणि मेन गोष्ट म्हणजे तिचे पण डोळे जे बाहेरनंच मागवलेले आहेत. तर मी तुम्हाला ते आईचं मी दाखवलेलं आहे शूट करून. तर चला भेटूया पुढच्या याला. मित्रांनो, आपल्याला भाऊ भेटलेले आहेत, सगळे सबस्क्रायबर आहेत आपल्या यूट्यूब चॅनलला. तर काय सांगाल तुम्ही आपल्या या उमरखडीच्या देवीचं?
याचा विशेष आहे की हे तर चंदनाच्या लाकडापासून बनलेली देवी आहे आणि एक वर्षाला ती उभी असते, तर एक वर्षाला ती बसलेली असते असं आहे.
बरोबर आहे.
आणि मोठा हे जर म्हणायला गेलं तर म्हणजे पहिल्याच्या काळात वीर स्वातंत्र्य जे सैनिक होते त्यांनी हे देवीची स्थापना केलेली आहे असं. जसं नावामध्ये हां.
मी पण जाणून होतो, कारण का मी इंस्टाला बघितलं होतं, पण स्वतः आलो आणि आता माहिती पडले. माझं पण पहिलंच वर्ष आहे देवीला.
ओके.
तर आपल्या आई माऊलीचा उदव उदव असाच आशीर्वाद राहू दे. चला.
तर मित्रांनो, आपण उतरलो आहे भायखळा स्टेशनवरनं, आता चाललो आहे दगडी चाळची आई माऊलीचं, म्हणजेच डॅडीचीच माऊली, तिकडेच आपण जाणार आहे शूट करायला. तर चला. तर मित्रांनो, बघू शकता आई माऊलीचं हा एक दर्शन आहे आपल्या भायखळाच्या इथे. तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बघू शकता आपण दर्शन आई माऊलीचं घेतलेलं आहे. आता आपण निघतोय, चला. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला चप्पल काढायची आहे, चप्पल काढूया आपण. आणि मित्रांनो, बघू शकता डेकोरेशन एवढं छान बनवलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो मी डेकोरेशन आई माऊलीचं. पुढं आपल्याला दर्शन घ्यायचंच आहे. आपली दगडी चाळची म्हणजे डॅडीचीच आई माऊली. तर बघू शकता यावेळी नवीन केलं होतं हटके. मित्रांनो, बघू शकता एवढं छान डेकोरेशन बनवलं यावेळी, हटके म्हणजे वेगळंच बनवलं आहे.
मागवला ऑनलाईन, ब्लिंकिटवर मागवला 20.
मित्रांनो, आत्ता आपण परेलच्या आई माऊलीचं आपण आता दर्शन घेऊया आणि ब्लॉग काढायचं आपल्याला. चला. तर मित्रांनो, बघू शकता आपण आलो आहे टिळकनगरला चेंबूरमध्ये आणि आई माऊलीचं डेकोरेशन दिखावा केलेला आहे. तो मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर शूट करून दाखवतो, कारण भोले शंकरचं मंदिर बांधलेलं आहे. तर तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो. चला.
मित्रांनो, बघू शकता, नवदुर्गा मित्रमंडळ मंदिर बांधलेलं आहे आणि इथं बघू शकता, इथे मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो गेटअप.
चांदन
बघू शकता.
चांदन झाली रात सप्तशृंगीची, पाहत होते वाट सप्तशृंगीची, पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, सप्तशृंगीची पाहत होते वाट, सप्तशृंगीची पाहत होते वाट. नाशिकचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदीला कुंकवाचं घेऊन ताट.
खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरब्याचा खेळ चाले आनंदी आनंद, वेणीत गजरा हले, सुटला या सुगंध. राजू धरुणी या बाजू, सुरेखान राजू, साजनला खेळाया निघाली, साजनला घेती पदरा खाली, माझी येडाई गरबा निघाली.
The next morning.
हो मित्रांनो, आता आपण चाललो आहे एका ठिकाणी, कारण आणि उद्या आहे दसरा, तर दसऱ्याच्या सगळ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपण ब्लॉग हा असा काढतोय की एक काहीतरी वस्तू घ्यायची आहे आणि आम्ही फॅमिली पूर्ण चाललेलो आहे.
हाँ, इधर से सीधा बाहर निकलेगा अभी.
इकडे पण आहे मुलगा. मी कॅब बुक केली आहे, तर तिकडे गेल्यावरतीच तुम्हाला दाखवतो काय वस्तू आपली येणार आहे. तर चला, भेटूया आपण.
कुठं आहेस? येतच नाही. काय पोचल शोरूमला?
कोणाकोणाला बोलवलंय?
काय काय कुठून? अरे
सो मित्रांनो बघू शकता ज्याची वाट बघतोय तीच आता आपल्याला सण आलेला आहे.
आला तो क्षण.
तर तुम्ही बघू शकता एवढा क्षण आनंदात आहे. आणि जी जी वस्तू घेतलेली आहे ती माझ्या मिसेसनी घेतलेली आहे, तिच्या मेहनतीची आहे. तर बघू शकता तिकडे मी ओपन केल्या तरच दाखवणार ती व्हिडिओ काय वस्तू आहे ती. तर बघू शकता इकडे माझी मिसेस आहेत आणि ह्या आपल्या ताई आहेत शोरूमच्या, यांना पण आम्ही सजत केले इथे. आणि त्या पण ताई तिकडे आहेत, त्यांनी मदत केलेली आहे. आमच्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम आहे काय वस्तू घ्यायची. तर बघू शकता इकडे पण मेन माणसं पाहुणे कलाकार बोलवले आहेत आणि तो क्षण आलेलाच आहे. तर चला भेटूया आपण. तर सो मित्रांनो आत्ता आपण पोचले ती तुम्ही आतमध्ये वाट बघताय ते इथेच आहे, पण तिथे आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्ही काय आणि आम्ही ओला करून आलेलो. तर बघू शकता आता तिकडे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला काय वस्तू घ्यायची आम्हाला ती. तर मित्रांनो आपण आलो शोरूममध्ये, बघू शकता आम्ही पूर्ण फॅमिली. तर आता काय आनंद घ्यायचा ते तुम्हाला दाखवतो तिकडे यूट्यूबच्या माध्यमातून. आणि बघा इकडे
ते कुठं आहे? हे चल अगं तो ये.
अरे कॅमेरा हा का इथे?
अरे बाबा तो कपडा शोला ठेवलाय.
याला
थांबा जरा ते.
तुम्ही बघू शकता एवढा क्षण आनंदाचा आहे. आणि जी जी वस्तू घेतलेली आहे ती माझ्या मिसेसनी.
1 2.
थोडा थोडा नाही कुठे चालेल, हा काय आहे? हा चालेल, हा
डन.
बाबा.
अरे हे मी थैली पकडली आहे, मी ती थैली घेऊन जाशील.
ज्या गाडीची आतून तिची वाट बघताय ती आमचं स्वप्न साकार झालेलं आहे. आणि बघू शकता इकडे गाडी मी आता आम्ही घेतलेली आहे शोरूमधनं, आम्ही आता घेऊन जाणार आहे. आता ब्लॉकमध्ये मी टाकणार आहे गाडी डिस्क्रिप्शनमध्ये. आणि गाडी जी घेतली आहे ना माझ्या मिसेसच्या मेहनतने घेतलेली आहे आणि कोणाच्या आयऱ्या गैऱ्याच्या पैशाने नाही आहे. आमचं जी मेहनत आहे त्यानेच गाडी घेतलेली आहे आम्ही. तर चला आपण आता इथेच थांबतो.
तुझ्या साईडला आणि तो आहे ना तो, हा तू फक्त तो सोडू नको.
गाडी गिअर मध्ये नाही आहे, गाडी न्यूट्रल आहे.
हा फिरव.
हा घ्या. हो फिरवा.
फिरवा तुम्ही.
थांबा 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 थांबा. ब्रेक वरती पण ठेवा. तो मधला ठेवा, मधला.
हा.
नाही नाही, इकडे इकडे वरतून. हा, दोघी दाबा, दोघी दाबा.
हा, दोन्ही पण दाब.
तो तिकडे दाखवा, दाबलाय ना. हा, आता फिरवा.
हा. अय्यो,
फक्त दोघांवर फिरवा.
करा करा कसा. हा बा, आता दोन्ही पण सोड.
हा, बस. आता सोडा, दोघी पण सोडा. सोडा सोडा, काय नाही. हा.
सोड. झाली झाली झाली, फायनल झाली.
काकी इकडे बघा, इकडे इकडे माग.
आता मम्मी, ए कुठे कोण चालली? कुठे कोण चालली?
मी चालली चेंबूरला.
मित्रांनो, एका साईडला शूट चालू आहे आणि एका साईडला ब्लॉग चालू आहे. हे शूटसाठी चालू आहे, रीलसाठी आणि ब्लॉगसाठी.
तर मित्रांनो, आपली गाडी आता शोरूमधनं
हॅलो
हा
घेऊन चाललोय घरी. पूजा केली होती, फक्त थोडकीच केली होती.
हा,
आता पूजा बिजा करणार गाडीची.
हॅलो.
शुभमच्या हॉटेलला.
तर बघा, घ्या आमच्या गाडीचा आनंद.
हा,
तर बघू शकता इथे फॅमिली, आम्ही पूर्ण फॅमिली आहेत.
ठीक आहे, चालेल चालेल.
इकडे पण फॅमिली आम्ही.
हा हा,
तर चला भेटूया आपण.
मग तो कर्म खायला नाही येणार रे.
मी बोलतो, मी खाली बोलवत आहे का मला? खाली देवीची बोलत म्हणून.
<laughs> ऐक ग.
ठेव पाय.
हा ठेव.
कसे पाय होते. हा चल, हा चल,
हा ठीक आहे, ठेव. हा.
चल,
<laughs>
ठीक आहे. बघू शकता इथे साई भंडारा आहे आणि अक्षयने मला आमंत्रण केलं आहे. आता साई भंडारा मला उशीर झाला आहे, त्याच्यामुळं आपण देवीच्या पण पाया पडूया. आणि इकडे ताई पण आहेत, त्यांना पण भेटलो आणि देवीच्या पण पाया पडूया आपण आणि आता जाऊया आपण.
मग अशी गाणी कशी मस्त लावली तशी.
तर मित्रांनो, आपल्याला पुढे पण कार्यक्रम आहे, तर बघूया तिकडे पण. तर चला. तर मित्रांनो बघू शकता आणि तर मित्रांनो बघू शकता श्री गणेश मित्र मंडळाची आई माऊली आणि लोक बघू शकता तिकडे. मी तुम्हाला दाखव. काय तुम्ही सांगाल तुमच्या देवीचं, किती वर्षापासून ती देवी आहे?
आता इथे आम्हाला जवळजवळ नाही, इथे आम्हाला 19 वर्ष पूर्ण झाली, 20 वर्ष चालू आहे या देवीचं. पुन्हा आल्या पण जसं आम्ही 2005ला इथे आलो, 2006ला इथे देवी बसवली.
हो, म्हणजे 7-8 वर्ष.
मित्रमंडळ आमचं आणि महिला मंडळ, मी महिला मंडळाचे अध्यक्ष आहे आणि मित्रमंडळाचे डॉक्टर राजन कर्वे आणि गोरख वेताळ काय त्यांच्या मिसेस
हां, बरं बरं, चला. अच्छा अच्छा, नमस्कार ताई. <laughs>
ते गो.
अच्छा, इकडे आहे, तिकडे त्यांना घेतो. असंच आनंदाने राहावा आणि
धडाडीचे कार्यकर्ते आमच्या मंडळाचे जास्तीत जास्त जबाबदारी या व्यक्तीवर आमच्या.
नाही, असू दे ना, कसं असतं माहिती आहे काय, जबाबदारी म्हणजे ही पार पाडणं, भले बाकीचे काही गोष्टी असू द्या, पण जेव्हा देवीमध्ये आपण महत्त्व द्या ना, तिच्या आणि आपले एकत्र आहे, महत्त्वाची भूमिका ती देण्यास सांगत आहे. तर छाया ताईंनी छान गोष्टी दिलेल्या आहेत आणि आता मी इथे थांबतो. तर चला पुढे बघूया आपण. जय महाराष्ट्र. मित्रांनो, बघू शकताय आपला या मंडळाला मान केलेला आपल्याला आणि अक्षयच्या यांनी मी इथं आलोय, तर त्याचं पण अभिनंदन करतो. चला, आता साई भंडारा ठेवलेला आहे, जेवण आहे इकडे, इकडे बघू शकता इकडे. मित्रांनो, बघू शकता शिवभवानी मित्रमंडळाची आई माऊली ही नवसाला पावणारी देवी आहे. तर आपण पुढे बघूया तिकडे गेल्यावरती. आणि लायटिंग पण छान केली आहे, बघू शकता एवढी लायटिंग छान आहे एकदम. चला आता बाबा भेटला, बाळू बघेल. चला बाबाला भेटला, आता मी चाललो आता. तर मित्रांनो बघू शकता इकडे हा गेट आणि मस्त गेट बांधलाय आई माऊलीचं. मित्रांनो बघू शकता इथे 15 नंबरची शिवभवानी आहे आणि आताच होम झालेला आहे. तर आता बघू शकता होम इथे झालेला आहे आणि सगळीकडं देव्यांचा होम होतो. तर आपल्याला देवीचं लुक घेऊन हे करायचे आहे व्हिडिओ. मित्रांनो बघू शकता हवन कुंड बनवलेलं आहे इथे आणि होम पेटवलेला आहे इथे. आणि मित्रांनो बघू शकता इकडे एवढी छानशी मूर्ती आहे आई माऊलीची आणि हा जो गेट आहे. मित्रांनो बघू शकता ही देवीला दर्शनाला लाईन लागलेली आहे आणि इकडे पण आहेत आणि साड्या पण ज्या आलेल्या आहेत ओटीच्या त्या पण तिथे ठेवलेल्या आहेत, नंतर निलाव करतील. चांगलं आहे आणि देवी मस्त बसलेली एकदम. चला मित्रांनो, आम्ही चाललो आता चेंबूरला, आई माऊलीचं विसर्जन आहे. तर माझ्या मुलाला दिली आहे गाडी चालवायला,
दिली काय चालवतो.
म्हणजे चालवतोच मुलगा, पण अजून लांब रूटवरती स्वतःची गाडी चालवली आहे, मेहनतीची, आपल्या कष्टाची आहे.
माझा मुलगा गाडी चालवतो. आज स्वतःची गाडी चालवतोय.
आणि बघू शकता इथे आणि इथे मिसेस आहे.
आज आम्ही चाललोय आमच्या स्वतःच्या गाडीतून. आज आम्ही आमच्या मालकीची गाडी आहे.
चला आता भेटूया आपण चेंबूरलाच.
मित्रांनो, मला आता व्हिडिओ एंड करायचे, कारण का आई माऊलींचं दर्शन बिर्शन घेऊन झालेले आणि देवींचे भंडारे पण होते, ते पण झालेत. आता आपल्याला व्हिडिओ एंड करायचे आहे, तर इथेच थांबतो. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, पण जास्तीला जास्त लाईक करा. इथेच थांबतो. जय आंबे मात की जय. शुभरात्र.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.